तुम्हाला 100-150 टन मिळालं, त्या मातीत जेवढं तुम्ही गेल्या वर्षी घातलं त्या दुप्पट काढलं, त्यात काहीतरी टाकायची आपली भावना तरी व्हायला पाहिजे. पण ती भावना कधीच होत नाही. ते कधी बाहेर जाते, कधी पाणी सोडून, कधी युरियाचं पोतं 300 रुपयाचं स्वस्तात आहे म्हणून टाकते, एवढाच फक्त होतो. तिथनं आमचं सगळं उलट जास्त चालू. पहिली थंडी, परत पाणी आणि परत युरियाचा मारा की जे थंड पडतं. कसा ऊस उगत तुमचा, कसं खोडवं फुटत मला सांगा. तर खोडव्याला खत देताना ज्या बागला फोडण्याचे नाळ पडलेली आहे, खाच पडलेली, त्या खाचीमध्ये सेंद्रिय, रासायनिक आणि जैविकचा वापर करा. आता हे दीपक म्हटल्याचा गंधक आहे, पहिला विरघळत नव्हता, आता विरघळतो लवकर. नवीन टेक्नॉलॉजी म्हणजे 10-15, अगदी 15-16 वर्षापूर्वी त्यांना सांगितलं याचं डाळी होतं, आता चांगल्या विरघळतात, पण आता त्यांनी आणखी चांगलं केलं. FRT, आपलं जसं FRT आहे तसं FRT केलंय, फास्ट रिलीजिंग टेक्नॉलॉजी, ते लवकर रिलीज होत 90%. आणि हा गंधक जर वापरला आपण तर जमिनीमध्ये उष्णता पण वाढते आणि त्याच्यावर अत्यंत महत्वाचं दुसरं काम होतं की सल्फरमध्ये जमिनीमध्ये असलेली बुरशी जी आपल्याला फायद्याची नाही तिला सुद्धा मारलं जातं. कधी कधी बघा आपण खोडवं तुटलं, ऊस तुटल्यानंतर ऊसाच्या त्या खोडक्यावर, त्या खोडक्यावर तुम्हाला तांबडी, लाल, हिरवी, पिवळी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बुरश्या दिसतात. तर ह्या बुरश्या कंट्रोल करण्यासाठी त्याचा चांगला वापर. वसुमित्राचा ह्युमिपॉस, याच्यामध्ये 60% कंपोस्ट आहे, चांगल्या प्रकारचं कंपोस्ट आहे, चांगल्या प्रकारचे जीवाणू त्यात आहे आणि रॉक फॉस्फेट आहे ज्याच्यामध्ये सगळे मिनरल आहेत. ते फॉस्फरस जरी काम करत असेल त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे अन्नद्रव्य त्याच्यामध्ये. आणि हे जर खत टाकलं कंपोस्ट म्हणजे वसुमित्राचं ह्युमिपॉस आणि जर गंधक तर जमिनीमध्ये चांगल्या प्रकारची उष्णता तयार होते. सुरुवातीलाच म्हणलं की खोडव्याचा पिरडा थंडीच आहे, पण त्याला उष्णता देणं गरजेचं. जमिनीचं तापमान साधारणपणे 20, 22, 23 डिग्रीचं तापमान न्यायचं असेल तर हा तुम्हाला वापर करावा लागतो. डोस देताना त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेटच्या ऐवजी ह्युमिपॉस वापर, युरिया बरोबर तुम्ही गंधक वापर, पेन्सिल, पोटॅश वापर, कारण खोडव्याला पोटॅशची पहिली गरज आहे, नत्राची पहिली गरज नसते. खोडव्यामध्ये एक लक्षात ठेवा की लोक पहिल्यांदा नत्राचा वापर करतात, तर तुम्ही पोटॅशचा वापर केला, पोटॅश, फॉस्फरस, सल्फर आणि नत्र त्याचा पहिला वापर केला. मायक्रोन्युट्रिएंटचा सूक्ष्म द्रव्याचा वापर करताना कुठल्याही सेंद्रिय खतामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य ते मिक्स करून द्या किंवा त्याच्या डेपो लावून. जर आपण सगळे लोक मायक्रोन्यूट्रिएंट सूक्ष्मद्रव्य वापरतात, पण हे वापरण्याची पद्धत अत्यंत चुकीची आहे. पहिले 10 किलोची बॅग वापरायची तर 53 किलोची बॅग आहे वापरतात, पण या 53 किलोच्या बॅगेमध्ये असलेले सुट्ट zinc, ferrous, magnesium, manganese, boron हे कधी शेणखतामध्ये, कंपोस्ट खतामध्ये कधी मिक्स केलेलं नाही. हे कोरडी भाकरी खाल्ल्यासारखं आहे, कालवणावर खायचं माहितच नाही. जर ते कालवण आणि कोरडी भाकरी जर आपण एकत्र केली त्याला जशी चव येते, आपल्याला जशी दोन घास जास्त जातात त्याला आपल्या घशाला जसा त्रास होत नाही तसंच पिकाला त्याचा त्रास होतो. आणि झिंक, फेरस, मॅग्नेशियम मातीत गेले की मातीवर संयोग करून वेगळा घटक तयार होतो. सल्फेट, सल्फरचा सल्फेट तयार झाल्याशिवाय तो मिळत नाही, तर विघटन होतो, सल्फेट झाल्याशिवाय तो पिकाला घेता येत नाही. हे करण्याचं काम सेंद्रिय खतामध्ये. आणि तुम्हाला सांगितलं ह्युमिक मध्ये 60% दुसरं सेंद्रिय खत वापरायची सुद्धा गरज नाही. बाजारामध्ये बरंच काय काय मिळतं, पण त्यातलं चांगलं काय ते मिळतं. पण कुठलंही सूक्ष्म अन्नद्रव्य पर्टिक्युलरली खोडव्यासाठी तरी सुरुवातीला वापरताना, युरिया वापरताना तुम्ही तो सेंद्रिय खतामध्ये मिक्स करून वापरा. आणि सेंद्रिय खतामध्ये ते विघटन होताना उष्णता तयार होते आणि उष्णता खोडव्यासाठी, जे मातीमध्ये जर उष्णता तयार होती खोडव्यासाठी फायदेशीर. अशा पद्धतीने त्याला रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे, रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक. त्या सल्फरमध्ये किंवा जे स्मार्ट केन आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ऍसिड्स आहेत. तुम्ही बघा, आपण हरभऱ्याचा बिवड करतो किंवा हरभऱ्याचं पीक करतो, त्या हरभऱ्याच्या पिकामध्ये आपण जर चालू केलं तर आपल्याला आम लागते, त्याला आमच म्हणता ना, आम लागते, ते मॅलिक ऍसिड. आणि त्या आम ज्या जी पानं ज्यावेळेस मातीमध्ये पडतात तर वेगवेगळ्या प्रकारचे ऍसिड तयार होतात. त्याच्यात मॅलिक ऍसिड असते, जिबरेलिक ऍसिड असते, ह्युमिक ऍसिड असते, फॉस्फरिक ऍसिड असते, सल्फ्युरिक ऍसिड, सगळ्या प्रकारची ऍसिड तयार होतात. अशी वेगवेगळ्या प्रकारची ऍसिड या टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा वापरतात. जी जमिनीमध्ये आपण सेंद्रिय याच्यातनं ती तयार झाल्यानंतर जीवाणू आणि सेंद्रिय पदार्थ याच्यातून ते ऍसिड तयार होतात आणि त्यामुळे बाकीचे अन्न घटक मिळतात. म्हणून मी सांगितलं की कुठलंही रासायनिक खत, कुठलंही सूक्ष्म अन्नद्रव्य पिकाला वापरताना ते सेंद्रिय खतामध्ये, तुमचं नाव विसरलो, लडकत ना, लडपत, त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे 9 टन कंपोस्ट खत घातलं, 9 घातलं, एक सेंद्रिय घातलं, एक कंपोस्ट घातलं, राजाराम समृद्धी घातली, बरोबर. समृद्धी तुम्ही 50 कोटी घातली, म्हणजे आकडे चुकणार नाही, एवढं खत घातलं. खोडव्याला कधी वापरलं 50 ते 5 कोटी तरी कधी वापरले सेंद्रिय खत? त्यांनी 50 कोटी म्हणजे जवळजवळ 1.25 टन, 1.5 2.5 टन खत. माझ्या माहितीप्रमाणे त्या 4,500 रुपये टन, 230 रुपयाला पोतं झालं. हा वाढवला असेल, मी त्यावेळेला 200 ठेवलं होतं, माझीच कृपा आहे.
तर म्हणजे त्यांनी एवढं खत वापरलं, म्हणजे 20 टन कंपोस्ट घातले, दुसरं 9 टन त्यांनी कुठलं तरी खत घातले. बघा तुम्ही, शेणखत घातले 9 टन, 20 टन कंपोस्ट खत घातले आणि 2.5 टन राजाराम समृद्धी घातले.
शेणखत
असा तगडा पैलवान होणार. 5 किलोचा ऊस 5-50 असतो ना, 5-500 किलो म्हणजे 5 किलो 500 ग्रॅम एवढा एक ऊस बसला. ऊसाची संख्या माझ्या जर 150 आला असेल तर ऊसाची संख्या बरोबर 5 चौक 20, 35,000 त्यांची संख्या असणार किंवा 30,000 संख्या असणार. त्याच्यावर एवढा ऊसच होऊ शकतो. ऊसाच्या मुळे किती झाले? कणकं किती झाले?
4 टक्के होते.
4 कणकं. मुळीवर मुळी होती, 2 मुळीवर 2 मुळ्या होती.
मुळीवर नाही नाही, मुळीवर मुळी डबल तीन मुळीला दोन थर झाले की तीन वेळा दोन.
हे का विचारतो मी माहिती आहे का? कारण आमच्या खोडव्याची उंचीच वाढत नाही. आमच्या खोडव्याला 2च वेळा कोयता लागतो, एकदा बुडक्याला, एकदा वाढ. मग कसं उत्पन्न आहे मला सांग ना. तर हे जर आणायचं असेल तर खत आपल्याला व्यवस्थितपणे दिली पाहिजे. पहिल्या 8 ते 10 दिवसामध्ये ह्या 3 प्रक्रिया झाल्या पाहिजे. पहिल्या 8 ते 10 दिवसामध्ये. याचं कारण तुम्हाला सांगतो, आणि हे खोडवा पिकावर एवढं तुम्हाला कुणी सांगणार नाही, कुणी बोललंही नसेल, कुणी ऐकलंही नसेल, पण लय भारी पीक आहे. त्यात तुम्ही जर लक्ष घातलं का नाही तर तुम्ही 100, 150, 125, या वर्षी 100, पुढच्या वर्षी 125 असं करतच जा. फक्त काही गोष्टींवर लक्ष दिलं. ही पहिली 3 कामं मी सांगितली की 8 ते 10 दिवसामध्ये झाली का. आपण उसाला टिपरं लावतो, टिपरं लावल्यानंतर जर तुमचं बियाणं चांगलं असेल तर 7व्या दिवशी कोंब मातीच्या वर येतो. आला का नाही? बरोबर आहे. 25व्या दिवशी 3 पानं पडली, बरोबर आहे. त्याशिवाय एवढं उत्पन्न येऊ शकत नाही. मग आमच्या खोडवा ऑलरेडी तिथं सगळं डोळं तयार आहे, ती फुगले ती, पण त्याला महिना लागतो वर यायला. इथंच आमचे 4 आठवडे गेले, इथंच आमची 4 पानं गेली, इथंच आमचे 4 गांड्या गेल्या, म्हणजेच आमचं 100 ग्रॅम 150 ग्रॅम इथंच गेलं. एका ऊसाचं 100 ग्रॅम 150 ग्रॅम गेलं असेल तर 35,000 ऊसाचं किती झालं? काढा हिशोब. म्हणजे 4 टन आम्ही एका महिन्यामध्ये नुकसान. मग असं 2च वेळा पैसा लागला, कमीत कमी 3 वेळा तर लावा. तर 3 वेळा पैसा लागायचं तर हे प्रत्येक पहिला 8 ते 10 दिवसामध्ये ही पहिली कामं केली पाहिजे. पण आमचं 5 जळायला 12 दिवस लागते, 5 कुट्टी करायला 15 दिवस लागते ती. मग कोळशे साहेबांनी होय नाही म्हणून खतं द्यायची उदार, त्यासाठी प्रत्येक असं करत महिना निघून. कोळशे साहेब खोडवाचं कोण आलं तर पुढच्या वेळा आतापासून 8 दिवसात खते दिली पाहिजे. उदार त्या पण द्या.
उतारी बंद केली म्हणून म्हणतो. तर ही तीन कामं आहेत. ही तीन काम पहिले 8-10 दिवसात झाले. हे 8-10 दिवसात जर कामं झाली म्हणजे आपण भरणी यातलं बगला पडल्या किंवा हलका उचल, तर याच्यामुळे काय होतं की जमीन माती मोकळी झाली, मातीमध्ये असलेले जे ओलावा होता तो कमी झाला, मातीमध्ये उष्णता वाढली, म्हणजे 8-10 दिवसामध्ये खोडवं फुटतं चांगलं. आणि माती सुकलेली दिसली की मग हलकं पाणी एका दाऱ्यावर सोडून द्यायचं. आम्ही बरोबर आहे ना? कसं काय हलकं पाणी एका दाऱ्यावर सोडून द्यायचं आणि घरी येऊन झोपायचं. हे आमचं खोडव्याचं पहिलं पाणी. लागणी असं करता का? लागण ज्यावेळा आपण करतो त्यावेळेला एका दाऱ्यावर दार करायचं, घरी जायचं, दुसरं उद्या यायचं, मग ती खावायची जमन. ते लागणीला जसं पाण्याची आपण व्यवस्था केली, 4 सऱ्या, 8 सऱ्या, 10 सऱ्या, तीच अवस्था आमची खोडव्याची असते. पण खोडव्यामध्ये पहिलं पाणी तुम्ही उभं राहून द्या. पहिलं पाणी उभं राहून द्यायचं कारण की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी थंडी असते, रात्रीचं तापमान 12-14 डिग्रीच्या खाली गेलेलं असतं आणि त्याचा विपरीत परिणाम पृथ्वीवर होतो. म्हणून पाणी कधी उभं, पाणी देताना गरम लागतं, पण पाणी एकदा तुम्ही बाहेर दारातनं बाहेर पडलं की तुम्हाला गार लागतं का नाही पायाला? गार बाबा पाणी पाजलंय का तुम्ही उसाला? उसाला पाणी पाजलंय का? उसाला पाणी पाजलंय का? माझा प्रश्न बरोबर आहे. उसाला पाणी कधी पाजलं नाही, उसाला पाणी सोडलंय म्हणून मी त्यांना 4 वेळा विचारलं पाजलं का? पाजायला शिका. खोडव्याला पहिली एक दोन पाणी तुम्ही पाजायला शिका, बघा खोडवं कसं डुलतंय. मग खोडवं डोलायला लागले तुम्ही डुलताय का नाही बघा. जोपर्यंत खोडवं डुलत नाही ना तोपर्यंत तुमच्या मागचं सुटत नाही. हा माझा शाप आहे तुम्हाला. आता खोडव्याचे उत्पन्न वाढलं. ती तीन चौथं काम आहे पाणी. हे पाणी देताना पहिलं पाणी कधी मोकळं देऊ नका. आमचं कट भरून वाकुरी भरून दुसऱ्या शेतात टाकली वाट पण बंद होती, ऊस तोडायचं पण बंद, वाहतूक पण बंद. हे आमच्या खोडव्याच्या पाण्याची पहिली पाण्याची वाट. तर असं पाणी देऊन चालत नाही. लय तुम्हाला पाणी म्हणजे सोडा सोडा वाटत असेल 4 दिवस लांबून सोडा, पण लगेच पाणी सोडू नये. काळ्या रानात तर नाहीच नाही, माळा रानाला ठीक आहे. त्याच्यामध्ये आणखी 2 गोष्टी. काही ठिकाणी आता मी मागे सांगितलं खुडकी तासून काही ठिकाणी मशीन वापरली, पण मशीन लावून बघतात कुठं आणि लगेच घरी कधी येतात तुम्हाला सांगतो. पहिल्या सरीला कोपऱ्याला बांधाच्या कडेला मशीन लावली ते तिकडच्या बाजूला गेली, आपण घरी.
पण तुम्हाला जर मशीन खोडकी कासायची असेल, ज्यावेळी ट्रॅक्टर तुमच्या शेतामध्ये येईल त्या पहिल्या 4 सऱ्या सोडा, पाचव्या सहाव्या मधल्या सरीला घ्या, मध्ये 10 फुटाच्या पुढे गेल्यानंतर कसं होतंय ते जरा तुम्ही चालून 10-15 फूट बघा आणि मग घरी लावा, नाहीतर मग खोडक्या सगळ्या बाहेरच, त्याला काही उरकायचंच आहे. आणि परत तुम्ही म्हणा काय ते सगळ्या खोडक्या काढल्यास, तो म्हणणार मी काय करू. फक्त 10 मिनिटं कसं बघायचं एवढं मी तुम्हाला सांगतो, एवढं बघा मशीन मध्ये काय प्रॉब्लेम, म्हणजे हार्वेस्टिंग मशीन मध्ये तुम्हाला काय प्रश्न नाही. अशा पद्धतीने सुद्धा आपल्या खोडकी असते. दुसऱ्या पद्धतीने आपल्या खत घालता येत, त्याला नाळी पद्धत म्हणतात किंवा खोल पद्धत म्हणतात किंवा पारीची पद्धत म्हणतात. जी खोडकी आहे, दोन खोडक्या, त्या दोन खोडकीच्या मध्ये आपल्याला होल घ्यावा लागतो. पण होल घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या ठिकाणी पाणी पोचतं त्या पाण्याच्या पोचण्याच्या तिथंच आपण होल घेतलं. जर तुम्ही मात्यावर होल घेतलं तिथं पाणी जर पोचलं तर पुढच्या वर्षी नांगरणी तसे तसे गड्डे खताचे नाही. म्हणजे सरीच्या बगलेला तरी घेतलं पाहिजे, किंवा सरी तर सरीवर तर वर तर घेऊ शकतो, पण सरीच्या बगलेला पोटात घ्यावं. ते पोटात घेताना पाणी काय लेवलला पडतंय ते बसतंय ते बघा, आणि त्याबरोबर मध्यावर एकदम खाली नाही एकदम वरही नाही, बरोबर मध्यावरती ह्या सगळं मिक्स करा. जे मागाशी मी सांगितलं, युरिया, सुपर फॉस्फेट, ह्युमिक पोटॅश, गंधक सगळं मिक्स करा, सेंद्रिय मिक्स करा, जैविक सुद्धा मिक्स करा, काय अडचण नाही. आता ती टेक्नॉलॉजी आली की तुम्ही सेंद्रिय खतामध्ये जैविक खतं मिक्स करू शकता. बाजारामध्ये 10 ग्रॅमच्या गोळ्या सुद्धा आल्या, कॅप्सूल हे कालच आपल्या गोटखिंडीत दिलेत, दिलेत ना रे प्रकाश? म्हणजे कुठं गेले ना आपण कुठं आहोत हे बघ, आपण म्हणतो ते कसं मिक्स करू, बरोबर आहे, आणि मागं सांगायचं मिक्स करू, आता तसं टेक्निक आले त्यामुळे काय अडचण नाही. तर नाळी पद्धतीने देताना प्रत्येक होल मधलं अंतर आहे ते 1 फुटाचं ठेवायचं, दोन होल मधलं अंतर 1 फुटाचं ठेवायचं. जे पार मारणार आहे ती अशी घराघरा फिरवायची, म्हणजे आतनं मस्तपैकी लिपाण होतं, तर कधीही घराघरी फिरवायची नाही, आतनं लिपाण नाही जात, जशी मारली तशी बाहेर आली, नाहीतर त्याला होल दिसत नाही म्हणून जरा जात्यावर जसं धरतो तसं ते फिरवलं ते आतनं सगळं पॅक होतं, सगळं पॅक झालं की पुढच्या वर्षी खताचा तसाच गोळा बाहेर, तर तो गोळा बाहेर नाही येण्यासाठी काय केलं पाहिजे आपण, ते जे आहे ते होल मारायचं नाही. शक्यतो ही जी पद्धत आहे ही पद्धत मध्यम जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये चांगली आहे, एकदम वाळकी म्हणजे माळ असेल, मुरुम असेल त्या ठिकाणी वापरता येत नाही.
अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे देऊ शकता. हे मी 4-5 मुद्दे तुम्हाला सांगितले. आता सगळ्यात महत्वाचा की जो तुम्हाला भेडसावणारा प्रश्न आहे तो म्हणजे गॅरी म्हणजे गवती वाढ, बरोबर आहे. तर त्यामुळे तर 265 किंवा 86 032 मध्ये रोपामध्ये बऱ्याच प्रमाणात, तर याच्यामध्ये ती जी गॅरी किंवा जे गवती वाढ आहे, गवती वाढ यायचं कारण तुम्हाला सांगतो. काही लोकांना वाटतं की ते बियाण्यात आले असेल, उसाच्या बियाण्यात आले असेल, हे सुद्धा. पण काही महत्वाचं कारण असं की तुमच्या जमिनीमध्ये जर फेरस सल्फेटची जर कमतरता झाली असेल तर निश्चितपणे गॅरी. ज्या जमिनीची मशागत चांगली नाही, शक्यतो ज्या ठिकाणी तुमच्या ट्रॅक्टरची वाट आहे किंवा तुमची येणे जाण्याची वाट आहे त्या ठिकाणी बघा तुम्हाला निश्चितपणे त्याची गॅरी झालेली दिसेल. म्हणजे गवती वाढ झाली. गवती वाढ झालेली कुठे दिसते की ज्या ठिकाणी आपली वहिवाट आहे, ज्या ठिकाणी आपला ट्रॅक्टर आत जातो, ज्या ठिकाणी आपली वाट आहे, तिथं कठीण जमीन झालेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला गवती वाढ झालेली दिसते. आता ही कंट्रोल कशी करायची, तर याला वेगळ्या दोन पद्धती. एक त्या ऊस असतो तो ऊस 52 डिग्रीला शिजवला जातो, पण ते आपल्याला परवडणार नाही, ते आपल्याला शक्य नाही, कारण त्याचं जर्मिनेशन किंवा जी उगवण क्षमता आहे जवळजवळ 24 ते 28%. पण गॅरीचे ठोक आपण काढू शकतो, काढा म्हणजे काढा म्हणून सांगितलं, पण आपल्याला ती काढायची काही गरज नाही. जर तुम्ही मी काय सांगतो ते जर व्यवस्थितपणे आपला आला तर काढायची गरज नाही. पण हे जवारमध्ये 100% काय काय प्लॉट असे गवती वाढीचे होते ते तसे ते तसे ठेवले, त्याचा ऊस केला आणि उत्पादन. तर ज्या ठिकाणी गवती वाढ झालेली आहे, एका दुसरा ठोंगा असेल तर ठीक आहे, पण जर जास्त प्रमाण झालं असेल ते काढणं सुद्धा परवडत नाही, कारण म्हणजे गॅप राहतो. तर यासाठी तुम्हाला बाजारामध्ये चिलेटेड फेरस सल्फेट मिळतं, बाजारामध्ये बिकर नावाचं औषध मिळतं आणि मॅडमने सांगितलेलं सेवा नावाचं औषध किंवा डिचेक नावाचं औषध मिळतं. तर ह्याच्या 2 ते 3 स्प्रे किती प्रमाणामध्ये त्याचा प्रादुर्भाव झाला ते बघायचं. जर समजा तुम्ही जे चिलेटेड फेरस रिकवर सेवा किंवा डिचेक जर समजा वापरलं तर तुम्हाला त्याचा चांगला प्रमाण 8 ते 12 दिवसाच्या अंतराने तुम्हाला फवारणी करायची. हे करण्यापूर्वी अत्यंत महत्वाची गोष्ट करावी लागते, चिलेटेड फेरस सल्फेट 10 किलो एकरी 100 ते 200 किलो शेणखतामध्ये किंवा ह्युमिफॉसमध्ये मिक्स करा. त्याच्या जोडीला 10 किलो सल्फर बेन्सर ते तुम्ही मिक्स करा आणि मिक्स करून 2 दिवस ठेवा, नंतर माती करा. कुठलंही खत मातीच्या वर टाकायचं नाही. कुठलेही आपण जे पिकाला खत देतो ते त्याचं अन्न आहे, मातीचं अन्न आहे, ते विस्कटून कधी टाकायचं नाही. आपला अन्न विस्कटतो का?
पण तुम्ही पैसेवाले आहात. 1400-1500 रुपयाचं पोतं खताचं डीएपीचं कसं टाकताय तुम्हाला सांगायची काही गरज नाही. कसं टाकतात बऱ्यापैकी आपल्या वाळवा तालुक्यामध्ये, मिरजच्या काही भागामध्ये कुदळीनं किंवा नेमा घेऊन किंवा चाच मारून खातात, ती चांगली गोष्ट. पण बरीचशी लोक 1400 रुपये परत म्हणायचं खत महाग झालं, पण असे उघडून तर तसं कुठे करायचं. तर याच्यासाठी ferrous sulphate chelate, general ferrous sulphate 10 kilo, 10 kilo गंधक, ह्युमिफॉस 2 पोती जर समजा आपण मिक्स केलं आणि मिक्स करून जर समजा तुम्ही त्या जिथं गॅरी झाली त्या ठिकाणी दिलं तर संपूर्ण शेताला दिलं तर तुम्हाला त्या जिथं गवतासारखी ठोंबं तयार झाली तिथं तुम्हाला ऊस तयार होताना दिसत नाही. 2-3 फवारण्या आणि याचे गॅरंटेड तुम्हाला हे करावं लागते. गॅरंटेड हे औषध तुम्ही करून बघा. त्याला दुसरा कुठलाही तुम्ही युरिया टाकला तर आणखी ते, कारण मायको प्लाझ्मा नावाची जी बुरशी आहे त्या बुरशीमुळे तयार होतो. आणि ज्या ज्या ठिकाणी शक्यतो जर समजा एखादं ठोंब असेल तर खोडव्यामध्ये आणखी त्या 4-5 ठोंब का होतात, ती लाईनच्या लाईन का होते, तिथंच काय तर कोयता पुढे लागत जातो, तेच ब्लेड पुढे लागतं, त्यामध्ये वाढीचं प्रमाण. अशा पद्धतीने तुम्ही गॅरीचं सुद्धा उत्पन्न करू शकता. जर तुमची जमीन एकदम खराब झाली, म्हणजे कडक झालेली असेल, खोडवा उठत नसेल किंवा हार्वेस्टर चालू असेल, जमिनीमध्ये ओल असताना तोडणी झाली असेल, अशा वेळेला तुम्ही तुमच्या शेतामध्ये खोडव्याच्या पिकामध्ये सुद्धा सबसॉइलर चालवू शकता. सबसॉइलर अवजार सगळ्यांना माहिती आहे. हे सबसॉइलर अवजार जे आहे ते मातीमध्ये साधारणपणे 2 ते 2.5 फूट मातीमध्ये चालतं, ते माती फडायचं काम करतं, रेष होतं. फक्त दक्षता एकच घ्यायची, आपल्या शेतामध्ये कुठं कुठं आडव्या पायपा आहेत का ते बघा. पायपा नसतील तर चांगली गोष्ट आहे, जिथं पायपा असेल तर मार्किंग करा. पण खोडव्यामध्ये दक्षता ही घ्यायची, कारण खोडके आपल्या शेतामध्ये त्याचं आपल्याला ऊसाचं पीक उभं करायचं, खोडव्याचं पीक उभं करायचं, ट्रॅक्टर त्यावरून चालणारा शक्यतो ज्या सरीवरून ट्रॅक्टर चालणार, वरब्यावरून ट्रॅक्टर चालणार, ती चाकं त्या वरब्यावरून चालणार, आत खोडकी आहे ती खोडकी निघणार नाही दक्षता. कोणत्याही परिस्थितीमध्ये ट्रॅक्टरचं चाक फिरणार नाही. नव्या बटनाचा ट्रॅक्टर नसला पाहिजे. नव्या बटनाचा समजा ट्रेलर चाकाचा टायर जर घातला असेल तर तो कधी घ्यायचा नाही. थोडक्यात निमी अर्धी बटणं बसलेल्या टायराचा ट्रॅक्टर घ्या, तो टायर फिरणार नाही ही दक्षता घ्या. व्यवस्थितपणे तुमच्या खोडव्याच्या पिकामध्ये सबसॉइलरचा वापर होऊ शकतो. जर केला काही न करता तुमच्या खोडव्याचं उत्पन्न साधारणपणे 3 ते 4 टनांना होतं.
कारण त्याला सगळ्या गोष्टी मातीमध्ये वाढायला मुळीला जायला सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात, पाणी सुद्धा कमी लागतं. तर अशा प्रकारे आपण खोडव्यामध्ये सबसॉइल सुद्धा करतो. जे पाचट ठेवलं ते पहिलं दुसरं पाणी फिरल्यानंतर जर समजा पाचट काळं पडलं नसेल तर तुम्ही ते निश्चितपणे युरिया सुपर फॉस्फेट किंवा अमृताचा वापर केला नसेल किंवा पाचट कुजण्याचा त्याचा वापर करा. कारण पहिल्या सुरुवातीच्या 1-2 महिन्यामध्ये जर पाचट काळं नाही पडलं तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या मातीवर होतो आणि मातीवरले अन्न घटक हे ते पाचट वापरतात, त्यामुळे खोडव्याच्या पिकाला ते मिळत नाही. त्यामुळे पाचट लवकरात लवकर ते काळं पडलं पाहिजे, कुजण्याची क्रिया लवकर झाली पाहिजे, त्यातले अन्न घटक खोडव्याच्या पिकाला उपलब्ध झाले पाहिजे. या दृष्टिकोनातून खोडव्याचं पाचटाचे व्यवस्थापन हे पहिल्या 1-1.5 महिन्यामध्ये होते का नाही ते पाहिलं पाहिजे आणि ते करून घेणं गरजेचं आहे. पाणी भरणी, खोडव्याची भरणी बरीचशीच लोक सुरुवातीलाच करून टाकतात, पण बंधून एक लक्षात ठेवा, खोडव्याची भरणी कधी सुरुवातीला करा, फक्त बांधलं किंवा ते 3 दाताची दातरी असते किंवा बळीनं एका बाजूच्या बगला किंवा मध्ये सरी रिकामी असतात, फक्त सरीमधलं आऊत चालणं गरजेचं किंवा सबसॉइल चालणं गरजेचं. खोडवा फुटल्यानंतर 1-1.5 महिन्यानंतर खोडवाची उंची वाढल्यानंतर 2-2.5 महिन्याने त्याची भरणी करणं तुम्हाला फुटवा कंट्रोलमध्ये करता येईल. पण आम्ही सगळं भरणी एकदम करतो आणि पहिले हत्ती कोंबात कोंब भरायला आपल्याला वाटतं खोडवं चांगलं फुटलं आणि ते खोडवं चांगलं फुटतं, त्यामुळे आपल्याला 2च वेळा कोयता लागतो. पण जर अशी 2 वेळा जर तुम्ही मातीची मशागत जर 2-2.5 महिन्यानंतर केली तर निश्चितपणे तुमच्या खोडव्याचं पीक चांगलं येईल. यासाठी म्हणजे कोंब मातीतनं आला पाहिजे, मातीतनं आलेला कोंबाला परत माती 2-2.5 महिने लागली पाहिजे खोडव्यामध्ये मात्र. अशा पद्धतीनं आंतरमशागत करता येते. खोडव्यामध्ये वेगवेगळी पिकं सुद्धा घेता येतात. कलिंगडासारखं चांगलं पीक खोडव्यामध्ये घेता येतं, कोथिंबीरीसारखं चांगलं पीक खोडव्यामध्ये घेता येतं. त्याच्यानंतर कोबी, फ्लावर, बटाटा सुद्धा खोडव्यामध्ये घेतात, कारण बटाटा या महिन्यानंतर लेट समजा तर कोल्हापूर भागामध्ये घेतात, पण आपल्याला सुद्धा घेऊ शकतो की ज्याची जमीन हलकी किंवा मध्यम स्वरूप, काळ्या जमिनीत बटाटा चांगला येत नाही, त्याची वरची सालीला माती लागली तर बटाटा चांगला येतो, पण खोडव्यामध्ये सुद्धा घेऊ शकतो. चवळीसारखं आपण पीक घेऊ शकतो. चवळीला बाजारामध्ये चांगले येतात. समजा जे 12 महिने येणारी काही चवळीची पीक आहे ती म्हणजे व्हरायटी आहे ती कोणत्याही हंगामात येते, कोकण सदाबहार कायमस्वरूपी कोणत्याही महिन्यात येते. ते चवळीचं पीक घेतले, तेच पीक घेतलं 2 महिन्याचं पीक आहे, 60-65 दिवसामध्ये निघतं, त्याचे वेळ तिथं लागले, खर्च झालं, चवळी झाली, बैलाला जनावराला वैरण सुद्धा झाली. उगाच पाच हे वाडा घालण्यापेक्षा चवळीचं घातलं चांगलं होतं, फॅट पण चांगली लागते, त्यामुळे दर पण चांगला मिळतो. तर अशी वेगवेगळी पिकं सुद्धा आपल्याला त्या खोडव्यामध्ये घेता येते. खोडव्यामध्ये काय पाचट असताना सुद्धा आपण कलिंगड घेऊ शकतो, पाचट असताना सुद्धा आपण एका एक सरीमध्ये कोथिंबीरसारखं पीक घेऊ शकतो. ते पाचटाची काही अडचण फक्त तुमची आहे, येत नाही, अडचण तुमची आहे, येत नाही, तर केलंच नाही तर येईल कसं.
तर आता इथनं पुढं मला खात्री आहे की तुम्ही निश्चितपणे कराल. काही जर अडचणी असतील तर निश्चितपणे आपण बोलू. बराच वेळ झालेला, जेवण तयार आहे, गार होते, तिथं ते कानाला बांधून वाट बघतोय. तर संयोजकांनी त्यांच्या शब्द तुम्ही संधी दिली, कारण गेल्या वर्षीच मला या 12 डिसेंबरच्या कार्यक्रमासाठी बोलवतं, पण मला मी आफ्रिकेत.